जय भीम. भोर तालुक्यातील उतरवली गावातील एका दलित युवकाचा निर्घृण असा खून काल रात्री काही मनोवादी युवकांकडून करण्यात आलेली खबर रिपब्लिकन पक्ष तसेच आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना कळाली. आज भोर पोलीस स्टेशनमध्ये दुपारी 3 वाजल्यापासून आंबेडकरी चळवळीतले भोर तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी जुळलेले आहेत. काल प्रथम दर्शनी जी फिर्याद कुटुंबाची घेण्यात आली ती अतिशय लूज फिर्याद आहे असं आंबेडकरी चळवळीतील सर्व युवकांचं म्हणणं आहे. आज एक तरुण युवक ज्याची पर्सनालिटी तुम्ही जर फोटोमध्ये पाहताल तर त्या मुलाची पर्सनालिटी जवळपास 6-6.5 फुटाची हाईट आणि तो पोरगा जिम करत होता. रात्रीच्या वेळेस त्या युवकाला फोन येतो आणि त्या मुलाला फोन करून एका अज्ञात ठिकाणी घेऊन जाऊन त्याची निर्घृण अशी हत्या केली जाते. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी म्हणून आंबेडकरी तरुण सर्व आम्ही या ठिकाणी भोर पोलीस स्टेशनला दुपारपासून आहोत. तरी आमचं भोर पोलीस स्टेशनला एवढंच सांगणं आहे की या प्रकरणात जर आपण सखोल तपास केला नाही तर येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये भोर तालुक्यामध्ये सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीने आम्ही तीव्र असं आंदोलन उभारणार आहोत. बस, जय भीम. बहुत या परत.
साहेबांकडनं तुम्हाला काय आश्वासन मिळालं?
विक्रम गायकवाड साहेबांकडून काय आश्वासन मिळालं?
आज आम्ही रिपब्लिकन पक्षाचे पुणे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, भोर तालुक्यातील पदाधिकारी, विक्रम उर्फ भैया गायकवाड राहणार उतरवली याची जी निर्घृण हत्या रात्रीची झालेली त्या संबंधाने PI Shri Pawar साहेब आणि DYSP Shinde साहेब यांना तपास आणि बाकीच्या काही इतर सूचना करण्यासाठी आम्ही भेट दिली. एकंदरीतच चर्चा सकारात्मक झाली आणि भविष्यामध्ये आणि काही आम्ही मार्गदर्शक काही सूचना केलेल्या आहेत आणि त्याचीही पूर्तता करायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये ह्या उमेदवाराला जास्त आपलं गुन्हेगाराला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिल्यामुळे आणि कायद्यातील ज्या ज्या तरतुदी आहेत त्याचं योग्य पद्धतीने पालन करण्याचे आश्वासन दिल्यामुळे भविष्यामध्ये आताचं सध्याचं आंदोलन किंवा हे आम्ही स्थगित करीत आहोत आणि भविष्यामध्ये त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीने काम होईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि विक्रम गायकवाड याच्या ह्या निर्घृण हत्येला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय भारत.